नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. कुलदेवता म्हणजे काय? कुल आणि देवता या दोन्ही शब्दांचा मिळून कुलदेवता हा शब्द बनलेला आहे. कुळाची देवता म्हणजे कुलदेवी, ज्या देवतेची उपासना केल्यावरती मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला प्रारंभ होतो. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. कुलदेवता हे आपल्या कुळाचे आणि वंशाचे रक्षण करणारे दैवत असतात. आपल्या कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी वास्तव्यास असतात त्या ठिकाणच्या परिसरातील दैवत हे प्रामुख्याने त्यांचे कुलदैवत मानले जाते. त्यामुळे असे म्हटले जाते, वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदैवत किंवा कुलदेवी यांचे जे ठिकाण आहे तिथे जाऊन तिची पूजा उपासना करणे हे आपल्याला गरजेचे असते. त्यामुळे कुलदेवतांचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर असतो आणि कुलदेवतेचे तिचे स्थान निरंतर आपल्याजवळ राहते. प्रत्येक घराण्यामध्ये एक कुलदैवत असतेच आणि ते कुलदैवत लग्न, मुंज, वास्तू, मंगलकार्य अशा मोठ्या कार्यक्रमामध्ये कुलदैवताला जाणे हे हिंदू धर्मातील महत्त्वाचा भाग आहे. आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी या संबंधित शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यामुळे अध्यात्मात जलद गतीने प्रगती होते. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि त्यामुळे त्यांनी तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवती होती. तिची त्यांनी मनोभावे उपासना करून तिच्या कृपेने त्यांनी हे सर्व साध्य करून दाखवले. शीघ्र ईश्वर प्राप्तीसाठी आपण ज्या देवतेची उपासना करणे आवश्यक असते त्याच देवतेच्या कुळात ईश्वर आपल्याला जन्माला घालतो. म्हणून कुलदेवतेचा जप आपण प्रतिदिन 1-2 तास आणि जास्तीत जास्त म्हणजे सतत करावा. आपली जर कुलदेवता महालक्ष्मी असेल तर श्री महालक्ष्मी देवै नमः असा नामजप करावा. सर्व विवाहित स्त्रियांनी आपल्या सासरच्या कुलदेवतेचा नेहमी जप करावा. त्यामुळे ब्रह्मांडामध्ये असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, श्री गणपती, शिव यांसारख्या देवतेच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते, परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांनी आकर्षित करण्याचे सामर्थ्य केवळ कुलदेवतेचा नामजपामध्ये आहे. त्याचप्रमाणे कुलदैवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्यामुळे तिच्या उपासनेमधूनच साधनेला आरंभ केल्यामुळे उपासकाला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. कुलदेव म्हणजे ज्यांचा देव पुरुष देव असेल त्या देवाला कुलदेव असे म्हणतात आणि ज्यांचं देव दैवत ही स्त्री देवता असेल त्या देवाला कुलदेवी असे म्हणतात. कुलदैवत माहीत नसेल तर या समस्यांना तोंड द्यावे लागते. या अडचणी तुमच्या आयुष्यात येतात. कुटुंबामध्ये अपघात, अकाली मृत्यू, संपत्तीची हानी, कुटुंबामध्ये आजार, प्रगतीचा अभाव, आर्थिक समस्या, तसेच कुटुंबातील सदस्य वाईट मार्गाला जाणे, कुटुंबामध्ये वादविवाद अशा अनेक समस्या येत असतात. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या लोकांना त्यांचा कुलदेवता ठाऊक नाही तर हा उपाय करायचा आहे. नंबर 1, तुम्हाला तुमची कुलदेवता आणि कुलदेवी माहिती नसेल तर नेहमीच देवपूजा करत असताना मनामध्ये आपल्या पूर्वजांची प्रार्थना करावी. त्यांची श्रद्धा विधी न चुकता करा. तसेच वर्षातून एकदा अन्नदान करणे खूपच महत्त्वाचे आहे. तसेच गाय आणि इतर प्राण्यांना अन्न, पाणी, चारा खाऊ घाला आणि दारासमोर पिंपळ किंवा कडुनिंबाचे झाड लावा. कुलदैवत माहीत नसल्यास हे उपाय करणे खूप गरजेचे असते. नंबर 2, ज्यांनी श्री कुलदेवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप आपण श्रद्धेने केला तर कुलदेवतेचे नाव सांगणारे आपल्याला कोणीतरी नक्कीच भेटत असते. अनेक लोकांनी ही अनुभूती घेतलेली आहे. रोज आपण मनोभावे हा जप खऱ्या श्रद्धेने कराल तेव्हा काही ना काही असे घडेल, जसे की कोणीतरी आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळी आपल्या घरात येतील आणि आपल्याला सांगून जातील की तुमची कुलदेवी ही आहेत, किंवा स्वप्नामध्ये आपल्याला कोणते तरी देव किंवा देवी दिसेल. अशा रीतीने आपल्याला हा साक्षात्कार होऊ शकतो. हा भरपूर लोकांचा अनुभव आहे. जर तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल तरी ही सुद्धा तुम्ही हा जप सुरू करा. काही दिवसातच तुम्हाला कळेल. हा नामजप देवतेच्या तारक तत्वांशी संबंधित असल्यामुळे कुलदैवता या शब्दातील दे हे अक्षर उच्चारताना थोडेसे लांब म्हणावे.
त्यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होते आणि त्या तत्वाचा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभ होतो. नंबर 3, आपले कुलदैवत हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यामधूनच कोणते तरी रूप असते. म्हणून आपली श्रद्धा ज्या देवावर असेल त्यांची आपण उपासना करावी. अशी उपासना जर तुम्ही केली तर आपल्या कुलदेवतेची कृपा होते आणि मग आपल्याला कुलदैवत माहिती करून घेण्याची गरज नसते. तुमची जर श्रद्धा ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यावरती असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची नित्यनियमाने पूजा करा, त्यांचा नामजप करा. ही सेवा तुमच्या कुलदेवतेला लागते आणि त्यांची कृपा तुमच्यावरती होते. या 3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करायच्या आहेत. जर तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल तर या उपायांपैकी कोणत्या तरी उपाय तुम्ही करा, म्हणजे तुम्हाला कुलदैवत माहिती होईल आणि तुम्ही वर्षातून एक वेळेस आपल्या कुलदेवी किंवा कुलदेवताचे दर्शन नक्की घ्यावे. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर सदैव नांदत राहते. प्रेक्षकांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि अनमोल टिप्ससाठी आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.